महाराष्ट्राला वीस वर्ष वाट का पाहावी लाग मुंबई महाराष्ट्रापासून स्वतंत्र करणं वेगळी करणं याच्यासाठीची ही सगळी या लोकांचा चालू आहे ही करप्शन आणि कन्फ्युजनची भ्रष्टाचाराच्या गोष्टी गोष्ट करूच नाहीत राज्यकर्त्याचं प्रेम हे राज्यावरती असायला पाहिजे सत्तेवरती असतं का ती बसवलेली माणसं आहेत सगळी त्यातला बसलेला माणूस कोणीच नाही आणि बसवलेला जो माणूस असतो ना तो फक्त धन्याचा ऐकतो मालक एक मुंबईकर म्हणून मी आज जेव्हा घरात बाहेर पडतो खरं सांगू तर मला लाज वाटत मुंबई खराब व्हायला एक काळ लोटला पुणे ते बघणार नाही पुणे लवकरात लवकर बरबाद होईल सगळ्यात मोठं संकट हे गौतम मुंबई आहे बाहेर पडलो तर जिथे मला दहा मिनिटं लागत होती तिथे मला एक तास लागतो काही गोष्टींकडे राजकीय पक्ष म्हणून न बघता मला असं वाटतं राज्य म्हणून पाहणं गरजेचं दुर्दैवान मी असं म्हणेन की आजचे राज्य करते हे मुंबईकर नाहीयेत मुंबई मध्ये मुंबईकरांना काय पाहिजे तुम्हाला तिथे जन्माला आल्याशिवाय कळणार नाही साताऱ्यामध्ये नाही केला तर मला असं वाटतं की ते मग आपण म्हणतो ना, ना पावसानं जोडलं काय तक्रार कोणाकडे करायची तुमच्याकडे करणार लोक तक्रार म्हणजे आमच्याकडे फक्त तक्रार मत नाही आता हे जिथे निर्विवाद आले कोणीच नाही त्यांनी कसं दाखवायचं काळ बोटवर वाटलेल्या नोटांमुळे नोटांमुळे झालेला प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळे नोटाचा पण अधिकार गेला